ShiubataLa अधिक जागा देणं मविआला परवडणार नाही, जागा वाटपावरून मविआमध्ये संघर्ष सुरू आहे असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलंय. ShiubataLa अधिक जागा देणं मविआला परवडणार नाही असं प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे. तर जागा वाटपावरून मविआमध्ये संघर्ष सुरू असल्याचंही त्यांनी यावेळी म्हटलंय.
ओरिजिनल सेनेचं जे मतदान आहे की जे उद्धव ठाकरेंकडे लोकसभेला होतं, ते आता असणारं एकनाथ शिंदे यांच्याकडे ट्रान्सफर झालेलं आहे. त्याच्यामुळे उद्धव ठाकरे यांना असणारं अधिक जागा देणं हे परवडणारं नाही आणि त्यावरती असणारं बराच आतमध्ये संघर्ष चाललाय अशी असणारी परिस्थिती आहे.